नमस्कार मित्रांनो, मी Gavakadcha youtuber Sandeep Birambole. Maratha आरक्षणमध्ये जे मनोजदादा जरांगे पाटील यांनी मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये आरक्षणासाठी उपोषणाला बसले, त्या लढ्यास प्रचंड पाठिंबा लावला आणि या पाठिंब्यामध्ये सर्व मराठा बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्व मराठा समाजाचे मी हार्दिक अभिनंदन करतो. तसेच यापुढे जी आंदोलन होतील त्याला आपण सर्वांनी असाच भरघोस पाठिंबा देऊन मराठ्यांच्या पदरी काहीतरी पाडूया असं मला वाटते. तर ह्या मराठा जे आरक्षणाबद्दल जे आंदोलन झालं त्यात नेमकं काय साध्य झालं किंवा आता ह्या बाबतीत उलटसुलट जी चर्चा चालू आहे, मिळणार का, राहणार का, काय होणार, तर मला ह्या व्हिडिओतनं एक संदेश द्यायचा आहे की जी लोकं तिथंपर्यंत गेली नाहीत, पोचली नाहीत, म्हणून दादांना जे सपोर्ट केला नाही त्यांनी घरी बसून कोणत्याही प्रकारे चर्चा वितर्क लावण्याची काही गरज नाही. मनोजदादा जे करतील त्याच्या पाठीशी आपला संपूर्णपणे मराठा समाजाने उभारलं पाहिजे, हीच भूमिका घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. तर ह्या आंदोलनात काय साध्य झालं? तर ह्या आंदोलनात खऱ्या अर्थानं हैद्राबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय झाला. हैद्राबाद गॅझेट म्हणजे नेमकं काय? हैद्राबाद गॅझेट म्हणजे हा बघा, हा निजाम काळातील एक दस्तावेज आहे. त्या गावातील संपूर्ण माहिती, जशी लोकसंख्या, जाती, उपजाती, जनावरे, संपूर्ण झाडे वगैरे याची माहिती त्या रेकॉर्डमध्ये होती, गॅझेटमध्ये आहे. Gazette of the Nizam Dominions हे त्याचे मूळ नाव आहे. हैद्राबाद गॅझेट हे 1918मध्ये सरकारने जारी केलेले एक अध्यादेश आहे. हा अध्यादेश आहे हे लक्षात ठेवा, 1918 सालचा. यात मराठा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकातील भागात जो मराठा समाज बहुसंख्य होता, परंतु त्यांचा सत्ता आणि नोकऱ्यांमध्ये सहभाग नगण्य प्रमाणात होता. या निजामाने त्यांना राखीव जागा देण्यात आली, म्हणजे निजामांच्या काळात आपल्याला ते आरक्षण देण्यात आलेलं आहे. गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी यांना एकच समजले गेले आहे, म्हणजे तिथंही ते आपल्याला एकच समजले गेलेले आहे. यामध्ये हिंदू मराठा म्हणून ओळखून त्यांना शैक्षणिक आणि नोकऱ्यात आरक्षण देण्याचा निर्णय त्यावेळी घेण्यात आला. 1918च्या गॅझेटनुसार हैदराबाद संस्थानातील 17 जिल्हे, सुमारे 98,45,000 लोकसंख्या होती. त्यापैकी 16 लाख कुणबी आणि 4 लाख मराठा अशा नोंदी स्पष्ट आहेत. कुठं? हैदराबाद गॅझेटमध्ये.
गॅजेटमध्ये मराठा आणि कुणबी याचा मराठा कुणबी असा एकत्रित उल्लेख केलेला आहे. म्हणजे हा पुरावा ठोसच आहे. मराठा आणि कुणबी असणारा कोण ही मराठा कुणबीच हे एकत्रितच उल्लेख त्याचा केलेला आहे. शेती करणारा सुद्धा मराठा कुणबी असा त्यात उल्लेख केलेला आहे गॅजेटमध्ये. म्हणजे हे अतिशय महत्त्वाचं गॅजेट आहे आणि ज्या माध्यमातून मनोजदादांनी मागणी केलेली आहे, मला वाटतं ही रास्तच आहे. आणि ह्या मागणीनंतर दुसरी मागणी दादांची काय आहे की सातारा गॅजेट महिन्यात लागू करावा असा मागणी दादांची होती. ती ही सरकारने एका महिन्यात आम्ही करू असं मान्य केलेलं आहे. तर सातारा गॅजेटमध्ये पश्चिम महाराष्ट्रातले बहुसंख्य जिल्हे यात येतात, त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातील बहुसंख्य लोकांना याचा आरक्षणाचाही फायदा होणार आहे. तसेच मराठा कुणबी एक आल्यास तांत्रिक बाबी तपासून जलदगतीने निर्णय घेण्याचा निर्णयही शासनाने घेतलेला आहे. आंदोलकांवरील ज्या केसी पडल्या, जे लोक आपले समाजाचे बांधव आतमध्ये गेले, काही केसचे हेलपाटे मारत आहेत, ते सुद्धा मागे घेण्याचा निर्णय झालेला आहे. आंदोलनात बलिदान दिलेल्या आंदोलकांना शासकीय नोकरी देण्याचा हा महत्त्वाचा निर्णय आहे, कारण की आपण भरपूर प्रमाणात बलिदान दिलेले आहेत ह्या आंदोलनासाठी. आणि तसेच मुंबईत आंदोलकांच्या वाहनांना जे RTOकडून दंड करण्यात आले ते सुद्धा माफ करण्यात आले. तर अशा प्रकारे विविध मागण्या मान्य करून दादा आज आपले घराघरात पोचलेले आहेत आणि आपल्या काळीज, मनोज दादा म्हणजे आमचे काळीज. तसेच आमच्या गावातील संपत दगडू खाके हा माझा तसा मित्रच आणि त्यांनीही स्वतः सायकलवरून 450 किलोमीटरचा प्रवास करून मनोजदादांना आणि मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी उत्स्फूर्तपणे गेले होते. त्यांचे मी धन्यवाद मानतो. तसेच मराठा समाजाला अनेकदा मी आवाहन करतो, कुठल्याही प्रकारचे बांधवांनो तर्क वितर्क लावून समाजात आपल्या मिसअंडरस्टँडिंग होईल, समाज दुरावला जाईल आणि समाज एकत्र येऊ नये अशा प्रकारची कुठलीही वैचारिक मते मांडू नका. जी मनोजदादांनी जे आजपर्यंत स्पष्टपणे आपली जे मतं व्यक्त केलेली आहेत आणि ज्या पद्धतीनं जो लढा चाललेला आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात जो लढा चाललेला आहे, त्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात आपण ताकद लावू. ह्यात जरी भविष्यात जे आपल्याला क्युरी आल्या, काही अडचणी आल्या, काही वेळेला आपल्याला उतरावं लागलं अनेकदा आंदोलनात, तर आपण उतरायची तयारी ठेवली पाहिजे. पण आता आपल्याला लढल्याशिवाय कुठल्याही पद्धतीनं आरक्षण अथवा हक्क मिळणार नाही. घरी बसून कोणतंही तत्त्वज्ञान सांगून चालणार नाही. आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल, आपल्याला समाजात मिक्स व्हावं लागेल, आपल्याला वेळ पडली तर मुंबई दिल्लीपर्यंत जायला लागेल. जसे मराठ्यांचे घोडे अटकेपार मराठ्यांचे झेंडे लावलेत आणि अफगाणिस्तानापर्यंत मराठ्यांचे घोडे गेले होते. त्याच पद्धतीनं आपण आपले आता शस्त्र बाहेर काढली पाहिजेत, आपले घोडे बाहेर काढले पाहिजेत आणि येणाऱ्या काळात आपण मनोजदादांना मोठ्या प्रमाणात अतिशय मोठा योद्धा आपल्यात तयार झालेला आहे. हीच ती वेळ आहे आणि मनोजदादांना 100% सपोर्ट देऊन ज्या पद्धतीने मनोजदादा करतील त्यांना आपण सर्वांनी समर्थन केले पाहिजे. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवतो. एक मराठा लाख मराठा, भारत माता की जय.